नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर उन्हाळा स्पेशल आणखीन एक रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आंबट, गोड आणि तिखट चवीचा मठ्ठा कसा करायचा. आता लगनसराई असल्यामुळे बऱ्याचशा लग्नामध्ये अशा प्रकारे मठ्ठा केला जातो. तर असा छानसा मठ्ठा घरी पण बनवायला पाहिजे ना. उष्णता कमी करणारा आणि शरीराला थंडावा देणारा हा मठ्ठा कसा करायचा ते आपण पाहूयात. तर इथं मी अर्धा लिटर दही घेतलेलं आहे. दही शक्यतो घरचंच असावं आणि जास्त आंबट नसलं पाहिजे. आणि दही लावताना त्याच्यामध्ये साई जास्त टाकायची नाही किंवा मलाई टाकायची नाही. ते इथं मी 4 हिरवी मिरची घेतलेली आहे, अर्धा इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. तर ही कट करून सुद्धा टाकू शकता, पण तेवढी चव येत नाही. तर यातला निम्माच मी तुकडा घेतलेला आहे. आता याच्यामध्ये टाकून आपण उखळामध्ये हे छान कुटून घेऊया. खूप बारीक म्हणजे कुटायचं नाही, किंवा बारीक जरी केलं तर असं पण आपण चाळून घेणार आहोत. छोटे मुलं असतील तर ते मध्ये मध्ये लागतं, ते बरोबर लागत नाही. तिखटपणा यावा म्हणून आपण हे गाळून घेणार आहोत. तर आता इथं जी गाळणी असते चहाची त्याच्यामध्ये टाकून थोडंसं वरतून पाणी टाकायचं आणि हे गाळून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं तर जेव्हा आपण मठ्ठा पिऊ तेव्हा ही हिरवी मिरचीची टेस्ट किंवा असं मध्ये मध्ये बी वगैरे लागत नाही.
हिरवी मिरची किंवा अद्रक मध्येच लागली तर लहान मुलं पित नाहीत किंवा आपल्यालासुद्धा ते नको वाटतं किंवा मध्ये मध्ये लागल्यानंतर. आणि जर का कोणाला आवडतच असेल तर कुटून घेण्याच्या ऐवजी त्याचे बारीक बारीक तुकडे, अगदीच बारीक बारीक अद्रक आणि हिरवी मिरचीचे सुद्धा करून जरी टाकलं पण तेवढं तिखटपणा येत नाही. आता इथं ह्या लस्सीमध्ये लस्सी तिखट तर लागते पण त्याच्यामध्ये बी किंवा हिरवी मिरची अद्रक अशी मध्ये मध्ये लागत नाही. आणि जर का तुम्हाला तसंच जर आवडत असेल तुकडे करून तरीही टाकलं तरी चालतं. आता इथं आपण मिक्सरच्या जारमध्ये हे दही फेटून घेऊन टाकून घेऊया.
मठ्ठा बनवताना जेवढं दही आहे त्याच्या 1.5 पट किंवा 1 पट पाणी टाकलं तरी चालतं. खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही, अशा प्रकारे टाकून घ्यायचे. तर जेवढं दही आहे तेवढंच मी पाणी याच्यामध्ये ॲड करते. जर का आणखीन घट्ट वाटलं तर नंतर आपण याच्यामध्ये टाकू शकतो. आणि मठ्ठा मिक्सरला करताना जास्त फिरवायचं नाही, अगदी थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण तुमच्या आवडीनुसार साखर टाकून घेऊ शकता. तर इथं जास्त मठ्ठा असल्यामुळे इथं मी 3 चमचे पोहे खायच्या चमच्याने 3 चमचे साखर टाकून घेतले. पाव चमचा जिरं पावडर टाकून घ्यायचं आहे आणि पाव चमचा काळं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि हे साधं मीठ आपण जे रोजच्या वापरात यूज करतो ते.
इथं तुम्हाला साध्या मिठाऐवजी सेंधव मीठ टाकायचं असेल तरीही चालेल. आता इथं मगाशी जे वाटण बनवून घेतलं होतं त्याचं जे पाणी गाळून घेतलं ते याच्यात टाकूया आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे.
तर आपण मठ्ठा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे, बघू शकता. तर उन्हाळा म्हटलं की दही अतिशय पौष्टिक असं होतं, पण आणखीन पौष्टिकता जर त्याची वाढवायची म्हटलं तर काळं मीठ असेल, साखर थोडीशी असेल किंवा सेंधव मीठ असेल, अद्रक हे जर काय ॲड केलं याच्यामध्ये तर आणखीन त्याची पौष्टिकता वाढते. त्यामुळे उष्णता कमी करण्यासाठी अतिशय बेस्ट पर्याय आहे हा. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर अशा प्रकारे आपला मठ्ठा तयार झाला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. थोडंसं घट्टसर वाटत असेल तर थोडं थंड पाणी ॲड करायचं आहे. याच्यामध्ये बर्फ वगैरे टाकायचा नाही, जितकं फ्रीजमधलं पाणी असेल थंड तेवढं टाकलं तरी चालतं. बर्फ म्हटलं की थोडीफार जर मलाई असेल तर ती असं गोठल्या जाते, त्यामुळे बर्फाचा वापर करायचा नाही. आणि जर का तुमच्याकडे छोटा माठ वगैरे असेल त्यामध्ये जर भरून ठेवलं तर आणखीनच उत्तम, म्हणजे चवीला आणखीनच फरक पडतो छान. तर बघू शकता खूप घट्ट नाही खूप पातळ नाही, अशा प्रकारे आपला मठ्ठा तयार झालेला आहे, जो की तुम्ही लग्नात वगैरे पित असाल. तर इथं आपण जे अर्धा लिटरसाठी साहित्य वापरलेले ते एकदम परफेक्ट असं होतं, काही कमी किंवा काही जास्त बिलकुल होत नाही. तरी ह्या स्टेजला तुम्ही काही कमी असेल तर ह्याच्यामध्ये टाकू शकता. आणि जिरे पावडर अगदीच मोजकी टाकायची, खूप टाकली तर त्याचा रंग बदलतो मठ्ठ्याचा. आता आपण ही मठ्ठा ग्लासमध्ये ओतून घेऊया. तर अतिशय थंडगार आणि
उन्हाळ्यामध्ये ताक मठ्ठा पिल्याने त्यातील प्रथिने तुमच्या शरीराला स्नायूंना निरोगी ठेवतात. त्याचप्रमाणे त्वचेची चमक राखण्यात आणि हाडे बळकट करण्यात ही ताक किंवा मठ्ठा मदत करतो. ताकामध्ये दुधापेक्षा कमी कॅलरीज असून कॅल्शियम, व्हिटॅमिन B12 प्रमाण मुबलक असते.
अशा प्रकारे हा मठ्ठा तयार करून पिऊ शकतो. तर आजची मठ्ठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पौष्टिक खा, काळजी घ्या आणि आनंदी राहा. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. Bye bye and take care.